शहापूर तालुक्यातील आपला माणूस संतोष शिंदे हे नेहमी आपल्या वाढदिवसानिमित्ताने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावर्षी देखील सामाजिक बांधिलकी जपत शहापूर तालुक्यात आपत्कालीन परिस्थितीत नेहमी मोलाची कामगिरी करणाऱ्या जीवरक्षक टीमला आपत्ती साहित्याची आवश्यकता असल्याची माहिती मिळताच संतोष शिंदे यांनी वाढदिवसानिमित्ताने जीवरक्षक दलाच्या सदस्यांचा सत्कार करत एकावन्न हजार रुपये आर्थिक मदत धनादेश देऊन केली. तसेच वाढदिवसाला कोणत्याही प्रकारची भेटवस्तू न देता जीवरक्षक टीमला आर्थिक मदत करण्याचे केले आवाहन. कार्यक्रम ठिकाणी ठेवण्यात आलेल्या मदत पेटीत उपस्थितांनी आर्थिक मदत देत या
संतोषजी भाऊ म्हणजे आपला माणूस आणि आपला वाढदिवस असला की नेमकंच काहीतरी वेगळं असतं. आज देखील शहापूरमध्ये आपण वेगळं करून जीवरक्षक टीमला आपत्तीकालातलं साहित्य दिलेलं आहे. एक मोठी मदत आपली झालेली आहे, काय सांगाल?
मी एक दोन चार दिवस अगोदर शहापूर लाईव्हला चर्चा चालू होती, कारण ही जी जीवनरक्षक टीम आहे शहापूरची, समीर चौधरी आणि त्यांचा पूर्ण ग्रुप, हे मी बऱ्याच दिवसातून बघतोय. का कुठं पाण्यात एखादा कोण मा माणूस बुडला तर त्याला काढायचा काम, माहुलीला कोणी अडकले त्यांना जाऊन काम, हवेला आता हे दोन दिवस अगोदर बघतोय रात्री एक एक दोन दोन वाजता ही लोकं तिथं उभे राहून जे काय खड्डे पडले तिथे ॲक्सिडेंट व्हावा नाही, म्हणजे जे काय तालुक्यात प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नावरती ते त्यावरती उभे राहून आपल्या तालुक्यातील लोकांसाठी उपयोगी पडत आहेत. आणि त्याच्यामध्ये शहापूर लाईव्हला असं झालं होतं का ती बिचारी मंडळी मनापासून करतात आणि सर्व चांगल्या घरची आहेत, कोणी पैशाची अपेक्षा धरणारी नाही आहेत, परंतु त्यांना जेव्हा ही जे काय आता आपण वस्तू दिलेल्या आहेत त्याची गरज आहे, कारण ते जेव्हा एखाद्याचा जीव वाचवतात तर तेव्हा त्यांचा पण जीव जाण्याची शक्यता आहे. मग त्यावेळी त्यांना से सेफ्टी काहीतरी पाहिजे, तर त्या ज्या गोष्टी असतील त्या त्यांना मिळाव्या या एक उदात हेतूने मी विचार केला का जर आपण वाढदिवस करतो, अनेक काय वेगवेगळे प्रकार करत असतो, परंतु यावर्षी साध्यापणाने आपला वाढदिवस साजरा करावा आणि त्यातून जे काही पैसे माझे खर्च होणार आहेत ते मी त्यानिमित्ताने एक त्यांना मदत होईल का काही वस्तू येतील त्यासाठी ती मदत मी केलेली आहे. ती माझी एक छोटीशी मदत आहे, खारीचा वाटा आहे. आणि माझा तालुक्यातील इतर जे काही व्यावसायिक असतील, तुमचे राजकारणी असतील, सर्वांना एकच म्हणणं आहे का ही जी मंडळी चांगल्या पद्धतीने काम करते तालुक्याच्या लोकांसाठी, तर सर्वांनी छोटी काय मदत त्यांना करावी का जेणेकरून त्यांच्याकडून जास्तीत जास्त आपलं चांगलं काम होईल. कारण जेव्हा एखादा मोठा प्रसंग आला तर आपल्याला जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून मदत मागवायला लागते, परंतु ही जर टीम चांगल्या पद्धतीने झाली तर आपल्याला तात्काळ इथं मदत भेटू शकते. या एक हेतूने मी हा काम केलेला आणि सर्वांना आवाहन करतो तर सर्वांनी यांना चांगल्या पद्धतीने मदत करावा. आत्ता पण मी माझ्या वाढदिवसाला सर्वांना सांगितले तर गुच्छ आणि हे काय आणू नका, जे काय पैसे असतील ते या मदत पेटीमध्ये टाकावे का जेणेकरून ते पैसे पण आपण त्यांना मदत देऊ शकतो, ही एक अपेक्षा धरून मी एक आजचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
अ, आपण पाहिलं तर शहापूरमध्ये अ, महत्त्वाची मोलाची भूमिका बजावणाऱ्या जीवरक्षक टीमला मदतीचा हात मिळतोय. अ, काल देखील धीरज जुगरे यांनी अ, साहित्य दिलं, आज संतोष शिंदे यांचा वाढदिवस आहे, आपल्याला साहित्य मिळतंय, काय वाटतं?
प्रथमतः आपला माणूस संतोष भाऊ शिंदे यांना वाढदिवसाच्या आमच्या जीवरक्षक टीमकडून भरभरून शुभेच्छा. खोपोली ते पुणे या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापन टीम काम करते ते गुरुनाथ भाऊ साटीलकर यांचं यांची प्रेरणा घेऊन आमचे मित्र समीर चौधरी आणि आमच्या माझ्या मनात या शहापूरसाठी एक नवीन संकल्पना, एखादी टीम आपण तयार करावी हा उदात्त हेतू ठेवून आम्ही या टीमची स्थापना केली. ही सन दोन हजार एकोणीसपासून या टीमला सुरुवात झाली आणि हे कार्य पुढे नेण्यासाठी आमचे सर्व जीवरक्षक टीमचे शिलेदार या ठिकाणी आज जे उपस्थित आहेत ते सर्वांनी, प्रदीपजी गायकर असतील, तावडे कंपनी असेल, सर्व जे या संघ टीममध्ये उत्स्फूर्तपणे आम्हाला मदत करतात, या टीमच्या माध्यमातून हे कार्य आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आणि या टीमला ज्यावेळेस आम्हाला सुरुवात केली त्यावेळेस बबनजी हरणे असतील यांनी आम्हाला बोट उपलब्ध करून दिली, त्यानंतर कदम साहेब असतील त्यांनी आम्हाला थोडं साहित्य उपलब्ध करून दिलं. परंतु हे करत असताना जेव्हा आम्हाला कुठे जायचं असेल तर आम्ही कुठलाही कोणाचा एक रुपया न घेता आम्ही आमच्या स्वखर्चातून त्या ठिकाणी मदतीसाठी जात असतो. आणि ज्यावेळेस एका मोठी घटना घडली त्यावेळेस जर आमच्याकडे साहित्य नसेल तर आम्हाला खूप अडचणी येत होतात आणि ती अडचण दूर करण्याचं काम आज आमचे भाऊ संतोष भाऊ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही भाऊंना अशीच समाजसेवा आपल्याकडून द्विगुणित होत जाऊ आणि आमच्या टीमला आपला पाठीवर आमच्या थाप राहू, जेणेकरून आमचं कार्य हे अविरत अखंडपणे चालत राहील, एवढी या वाढदिवसानिमित्त आपल्याकडून अपेक्षा ठेवतो.